नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण वाळके. आपण उजनीमध्ये आलो आहोत अ, शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, त्यांनी फर्टिस नागार्जुना कंपनीच्या सर्व ग्रेडचा वापर करून उत्पन्न काढलेलं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कसा वापर केलेला आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. उत्तम वसंत मेटे, मी उजनी राहणार, उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमची लागण कधी केलेली आहे आणि लागणीनंतर तुम्ही काय वापरले?
चौदा नऊ दोन हजार चोवीसला लागण केली.
चौदा नऊ.
चौदा.
पहिल्यांदा मुळीसाठी वगैरे काय वापरलं?
ॲक्टिन वापर.
त्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये आपली पहिली ग्रेड वापरली तुम्ही, ग्रेड वन, आणि गर्भधारणेच्या अवस्थेमध्ये दुसरी ग्रेड आणि आता हार्वेस्टिंग स्टेजमध्ये तिसरी ग्रेड वापरलेली आहे.
हां, पहिली ग्रेड. न दुसरी ग्रेड, तिसरी ग्रेड.
तर आता केळीला दहा महिने पूर्ण झाले आणि हार्वेस्टिंग चालू आहे ना.
दहा महिने पूर्ण हार्वेस्टिंग चालू आहे.
साधारण काय घड पडलेत आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
अं, नागार्जुन इनफॅक्ट एक नंबरच आहे. क्वालिटीसाठी चांगलं आहे. आम्ही वापरलं त्यामुळं त्याचा रिझल्ट चांगलेला आहे.
ओके, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी वापरलं तरी
वापरलेलं एक नंबर आहे.
ओके, धन्यवाद.